शेवटी महाराष्ट्रातल्या Nivdnuka जाहीर झाल्यात आणि आता त्याच्या डेटाही पुढे आल्या आहेत. जवळपास एका महिन्याच्या आत शहरी भागातल्या या सगळ्या Nivdnuka होणार आहेत. आता हे सगळं आपल्याला एक अंदाज होता किंवा नव्हता असंही म्हणता येईल, कारण की गेल्या महिनाभरापासून विरोधी पक्ष ज्या ताकदीनं आपला संघर्ष करत होता, काही मुद्दे पुढे आणत होता, त्यात Raj Thackeray हेही आले, त्यांनीही महत्त्वाचे मुद्दे उपस्थित केले, पुरावे पुढे आणले. या सगळ्यानंतर कुठे ना कुठे महाराष्ट्रातील या Nivdnuka म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या Nivdnuka पुढे ढकलता येईल का किंवा ढकलू शकतात का अशा संदर्भातल्या चर्चा सुरू झाल्या होत्या. अशातच महाराष्ट्र निवडणूक आयोगानं त्यांची भूमिका जाहीर केली पत्रकार परिषद घेऊन. अर्थात जी पत्रकार परिषद झाली ती ज्या ज्या लोकांनी पाहिली असेल त्यातले बरेच मुद्दे हे अनेकांच्या लक्षात न येण्यासारखे, न समजण्यासारखे आहेत, हे निश्चितच आपल्याला सांगावं लागेल. म्हणजे अनेक गोष्टी ज्याचा उल्लेख आयोगाकडून होणं अपेक्षित होत होता त्या गोष्टी झाल्या नाहीच, पण सोबतच जी भूमिका घेऊन ते Nivdnuka घेत आहेत त्यावरही हसावं की रडावं अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. अर्थातच भारतीय जनता पक्ष जी काय दुबार मतदार आहेत त्या संदर्भात जी काय ते भूमिका घेत होते, हिंदू मुस्लिम हा एक त्यात अँगल पुढे येताना दिसत होता. या सगळ्या गोष्टीचा परिणाम काय होईल या अनेक शक्यता निर्माण होत असताना वेगळं समीकरण पुढं टाकलंय आणि या सगळ्यांमध्ये कुठे ना कुठे महाराष्ट्र निवडणूक आयोग विरोधी पक्षाला बिलकुल जुमानत नाहीये असं समीकरण स्पष्टपणे पुढे यायला लागलंय. विशेष म्हणजे ठाकरे बंधू यांनाही त्यांनी सिरियसली घेतलेलं नाही, एक प्रकारे त्यांना कोलून लावलंय का अशा संदर्भातल्याही चर्चा आता सुरू झाल्यात. अर्थात त्यात काही सत्यताही दिसून येते, पण नेमकं असं का करावं लागलं निवडणूक आयोगाला, त्यांची भूमिका काय होती, त्यांच्या एकूण पत्रकार परिषदेतले मुद्दे आणि त्यातली तफावत नेमकी कशी आहे, हे सगळं उघडपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बोलूया. नमस्कार, मी सूरज कुमार आणि तुम्ही पाहताय Bol bindhast. आता काही गोष्टी जर आपण लक्षात घेतल्या, मुळातच म्हणजे जे काही कारणं त्यांनी दिली या सगळ्या कारणांमध्ये जे काही ज्या लिस्टमध्ये म्हणजे असा मतदार ज्याचं दोन ठिकाणी नावं आहेत, ही सगळ्यात मोठी समस्या Raj Thackeray ंनी आणि एकूण विरोधी पक्षांनी पुढे आणली होती. त्या संदर्भात निवडणूक आयोग काय म्हणतं याकडे सगळ्यांचं लक्ष होतं. हीच गोष्ट जे काय भारतीय जनता पक्ष आतापर्यंत विरोधी पक्षाचं एक एक म्हणणं अमान्य करत होती, तेही कुठे ना कुठे या पॉईंटवर एकत्र आले किंवा असं म्हणता येईल की त्यांनी ते मान्य केलं पण त्यात हिंदू मुस्लिम हा अँगल टाकला, म्हणजे कुठे ना कुठे हा गोळ झालेला आहे हे सगळेच मान्य करताय, सत्ताधारी पक्ष देखील हा मान्य करतोय. आता याच्यामध्ये निवडणूक आयोगाचं असं म्हणणं आहे की आम्ही ही अशी जी काही नावं आहेत त्या नावापुढे स्टार करू, मग मतदानाच्या दिवशी अशी जी काही नावं आलेत, जे लोकं आलेत त्यांच्याशी बोलू, तुम्ही कुठे मतदान करणार आहेत हे त्यांच्याकडून हमीपत्र लिहून घेऊ आणि ते हमीपत्र एका लिफाफ्यात जमा करू, त्याच्यानंतर सगळी त्यांची मतदान प्रक्रिया होईल. आता हे सगळं किती प्रॅक्टिकली शक्य आहे आणि किती त्यात पारदर्शकता दिसेल हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. म्हणजे ते तपासणार कोण किंवा ह्या मतदान केंद्रावरची गोष्ट की हा माणूस आमच्याकडे मतदान करतोय तर तुमच्याकडे हे मतदान होता कामा नये, हे कम्युनिकेशन कसं साधलं जाणार आहे, ते किती प्रॅक्टिकली परिणामकारक ठरणार आहे, ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे प्रश्नचिन्ह आहे सगळे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे सगळं करत असताना हे करण्यापेक्षा ठोसठोस भूमिका निवडणूक आयोग का घेत नाहीये किंवा असे किती लोक आहेत हाही आकडा ते पुढे घेत नाही आहेत. हे एकूण आकडा कधी येणार तर निवडणूक ज्या दिवशी होईल त्याच्या 2 दिवस अगोदर हे आकडे ते कदाचित जाहीर करतील असं ते सांगताय, पण आता त्यातही किती सत्यता आहे ही येणाऱ्या काळात कळेलच. पण एकंदरीत काय एक गोष्ट आपल्याला लक्षात घ्यावी लागेल, ज्या मुद्द्यावर आपण व्हिडिओ करतोय ते पत्रकार परिषदेत काय म्हटले किंवा एकूण त्यांचं म्हणण्याचा काय प्रभाव होता आणि ते किती हास्यास्पद आहे, किती सत्यता आहे हे सगळ्यांना आपल्याला माहिती आहे. आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे बिहारची निवडणूक आहे, म्हणजे काय बिहारच्या निवडणुकीमध्ये जे काही समीकरणं सेट केली जात आहेत तीही समीकरणं कुठे ना कुठे त्याचा फायदा महाराष्ट्रात भारतीय जनता पक्षाला व्हायला पाहिजे असे एक सरळ सरळ त्यामध्ये दिसून येतं. कारण जे काही 10-12 राज्य निवडले की जिथं मतदार यादी चेक केली जाणार आहे, रीचेक केली जाणार आहे, त्यावर प्रोसेस होणार आहे, त्यामध्ये आता इथल्या Nivdnuka असूनही महाराष्ट्राचा त्यात समावेश नाही आहे, ही महत्त्वाची पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट की नेमकं न्यायालयानं आत्ताच आदेश का काढले की जानेवारीपर्यंत या सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजे, म्हणजे जानेवारीत स्थानिक स्वराज्य संस्थेच्या Nivdnuka व्हायला पाहिजे. याच्या अगोदर तशी ती भूमिका का घेतली नाही, आत्ताच का घेतली आणि इतकं डेट देऊन भूमिका आत्ता का घेतली, हाही एक वेगळाच प्रश्न आहे. विरोधी पक्ष आता कोर्टात जाईल का किंवा तिथं गेल्यानंतरही त्यांना काय हातात मिळेल हाही वेगळा प्रश्न आहे. पण एक गोष्ट या सगळ्यात आपल्या लक्षात घेतली पाहिजे की बिहारच्या जे काही Nivdnuka आहे आणि महाराष्ट्रात आता पहिल्या टप्प्यात कोणत्या घेतल्या आहेत तर नगरपंचायती वगैरे त्यात घेतल्या आहेत, आता म्हणजे शहरी भागातल्या. आता यामध्ये मुंबई सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आपल्या लक्षात घ्यावा लागेल. जे काही मुंबई, पुणे, नाशिक हा जो पट्टा आहे इकडे जास्तीत जास्त बिहार लोक कामगार म्हणून तिथे काम करतात. आता यांचा फायदा तिथं आणि त्यांचा फायदा इथं, असं भारतीय जनता पक्षाचं समीकरण यात असणार आहे. कारण बिहारमध्ये जे काही प्रचार मोहिमा होत आहेत तिथं जाऊन Devendra Fadnavis जे काही भाषणं करतायत ते भाषणंही आपण ऐका, म्हणजे त्यातल्याही अनेक गोष्टी आपल्याला म्हणजे विचारात पाडणाऱ्या आहेत, त्यांचे जे काही स्टेटमेंट आहे तिकडले. आता या सगळ्या गोष्टींमुळे जर बिहार आणि मुंबई या दोन्ही गोष्टीकडे बाजी मारायची असेल तर आत्ता निवडणुका होणं अत्यंत गरजेचं आहे भारतीय जनता पक्षाच्या दृष्टिकोनातून. आणि हा सगळ्यात मोठा मुद्दा म्हणा किंवा सगळ्यात मोठा प्लस पॉईंट भारतीय जनता पक्षासाठी आहे. आता अशा परिस्थितीमध्ये जो काही हिंदी भाषिक वर्ग आहे तो सगळा सगळा म्हणजे मोस्टली हा भारतीय जनता पक्षाकडे उडेल आणि जो काही मुंबईतला मराठी मतदार आहे तो किती प्रमाणात भारतीय जनता पक्ष असेल किंवा मग अजितदादा असेल किंवा मग एकनाथ शिंदे या तिन्हीमध्ये डिवाईड होऊ शकेल आणि त्यानुसारच ते आपली व्यूहरचना करणार आहे की जिथे मराठी माणूस जास्त आहे तिथे ते एकनाथ शिंदे यांना उतरवतील. ह्या सगळ्यांमध्ये किती मतदार हा ठाकरे बंधूंकडे वळेल हे एक वेगळंच समीकरण आहे किंवा हे माहीत नाही कोणालाच याची स्पष्टपणा. त्यामुळे ठाकरे बंधूंना इथं सिरियसली घेऊन काही फायदा नाही. जर मोठ्या समूचा विचार करायचा असेल, मोठ्या कॅनव्हासचा विचार करायचा असेल तर आत्ताच निवडणुका होणं भारतीय जनता पक्षासाठी अत्यंत फायद्याचं आहे. कारण या निवडणुका म्हणजे बिहारचा निकाल असेल किंवा या निवडणुकांचा निकाल असेल त्याचा थेट थेट परिणाम झेडपीच्या जे काही निवडणुका होणार आहे त्याच्यावर होऊ शकतो आणि होणारच आहे आणि तो परिणाम व्हावा म्हणूनच हा एक त्यांचा एक प्लॅन असू शकतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे याच्यातून जे काही समीकरणं बाहेर पडतील किंवा खरं तर समीकरणं बाहेर फार काही वेगळी पडणार नाही आहेत, कारण किती नाही म्हटलं, काल Raj Thackeray यांची पोस्ट पाहिली म्हणजे ते कितीही निराश असले तरीही या सगळ्यांना निवडणुका लढवावं लागणार आहे. एकंदरीत त्या सगळ्यांची भूमिका आणि तयारी तशी दिसतीये. आता ग्राउंड लेवलवर काय घडतंय हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. पण ठाकरे बंधूंना खरोखरच इथं निवडणूक आयोगानं कोल्लंय का, आणि जर कोल्लं असेल तर त्याचे परिणाम कोणाला भोगावे लागतील आणि नेमके ते भोगावे लागतील का, या संदर्भात तुम्हाला काय वाटतं कॉमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.